तर मंडळी, मागच्या 1-2 दिवसात अशी खुशखबर भेटलेली आहे, त्यामुळे मी थोडीशी आनंदात पण होते आणि सेलिब्रेशन सुद्धा करायचं होतं. त्यामुळे मग अशा पद्धतीनं कॉंग्रॅच्युलेशन असा केक केला होता आणि त्याचबरोबर कॉंग्रॅच्युलेशन आहे ते स्पेलिंग पूर्णपणे एका टायमाला बसत नव्हतं, म्हणून मी खाली आणि वर अशा पद्धतीनं केलेलं आहे. माझ्या रायटिंगवर जाऊ नका. त्यानंतर थोडेसे गोल्डन पर्ल्स ॲड केलेले होते आणि ज्या व्यक्तीसाठी ही मी केक केला होता त्या व्यक्तीनं ॲक्च्युली न सेलिब्रेशन न करता त्यांच्या कामानिमित्त ते मुंबईला निघून गेले आणि फायनली आम्ही मोकळे म्हणून आपण हा केकसुद्धा केक केलेला आहे. आणि ज्यावेळेस मी त्याच्या लेअर बघितला, मला म्हणलं वा, अशी लेअर पाहिजे तर अशा, कारण की बऱ्याच ठिकाणी मला कमेंटसुद्धा आल्या होत्या की तुम्ही केकमध्ये खूप क्रीम वापरता, तर तसं नाही. मग तुम्ही माझ्या केकच्या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला दाखवलेलं आहे, केकचे जे लेअर आहे एकदम परफेक्ट आहे आणि बेस जास्त आहे. क्रीम बघू शकता किती कमी आहे आणि क्रस्टची जी लेअर आहे ती परफेक्ट दिसत आहे. लेअरिंग जर आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा, मजेत राहा.